नमस्कार, मी अण्णासाहेब दराडे. तुळजापूर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनीचे धन्यवाद. आपण आज लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मतदानाचा हक्क बजावला. त्याचबरोबर मतदानाचा टक्का जो कमी जाणवतोय, दिसतोय, याच्यावरनं असं दिसतंय की आपण अजूनही मतदान करण्याकडे दुर्लक्ष करतोय. खऱ्या अर्थानं लोकशाही धोक्यात घालण्याचे काम जे मतदान करत नाहीत त्यांना मला सांगावंसं वाटतं. ज्यांनी आज मनापासून एक आपलं कर्तव्य म्हणून मतदान केलं, खरं त्यांचे विशेष आभार. याच्याही पलीकडे जाऊन अजून ज्या ज्या लोकांनी पैशासाठी, दारूसाठी, मटणासाठी, जातीसाठी, धर्मासाठी, पक्षासाठी, वेगवेगळ्या कारणासाठी कोणत्या ना कोणत्या उद्दिष्टाने मतदान केलं, त्यांचे सुद्धा मनापासून आभार. शेवटी हे सांगतो की उद्यापासून 21 तारखेपासून मी जनतेच्या सेवेमध्ये रुजू होतोय. सर्वांना विनंती की आपली जी काही कामं असतील ती मला तुम्ही हक्काने कधीही संपर्क करून सांगू शकता किंवा मीही आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचण्याचा मी उद्यापासून प्रयत्न करतोय. माझा नंबर सगळ्यांच्याकडे उपलब्ध आहे, तरी सुद्धा मी माझा नंबर बाजूला देतोय. सर्वांचे मनापासून आभार. उद्यापासून मी तुमचा सेवक म्हणून आपल्या कामासाठी रुजू होत आहे. धन्यवाद.